हे हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेतच असाल. तर मागच्या व्हिडिओमध्ये खूप जण म्हणजे खूप जणांनी नाही, एकीनेच कमेंट केली होती. ठीक आहे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि ते म्हणजे असं की मी काहीतरी शिकते आणि लवकरच तुमच्यासमोर म्हणजे मी असं काहीतरी घेऊन येणार आहे जेणेकरून तुम्हीसुद्धा नक्कीच मला गॅरंटी मला सपोर्ट करचाल. आणि मी आता आरी वर्कचं क्लास भरपूर दिवस झाले, म्हणजे महिन्याच्या वर झालं मी क्लास करते आणि खूप काही म्हणजे शिकले आणि छान असं मला जमते आत्ता सध्या तरी. आणि मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करावं, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मे बी थोडंफार दिसलं होतं आणि कमेंटसुद्धा आले होते. तर मला वाटलं की मी तुम्हाला सांगून टाकावं की मी शिकते. माझी इच्छा होती की माझा पूर्ण क्लास झाल्यावर मी डायरेक्ट एखादा ब्लाऊज वर्क करून तुम्हाला डायरेक्ट दाखवावं, पण ठीक आहे, काही गोष्ट नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगते की मी शिकते आणि मी थोडंफार शिकले ते मी तुम्हाला दाखवते. अजून तर ब्लाऊज वर्क नाही केलेला, अजून माझा ॲडव्हान्स आत्ता सध्या चालू आहे क्लास आणि नक्कीच पूर्ण क्लास झाल्यावर मी तुमच्यासाठी खूप छान छान ब्लाऊज घेऊन येईल, डिझाईन वर्क केलेले, आणि तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि तुम्हाला हो तुम्हाला आवडेल ना असंच मी काहीतरी खूप चांगला प्रयत्न करेन आणि छान छान ब्लाऊज नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल.
आणि तुम्ही ऑर्डर पण द्याल.
तर मी आता थोडंफार वर्क जे केलंय म्हणजे डिझाईन काढल्यात तर तुम्हाला दाखवते. तर
आणि भरपूर मेहनतीचं काम आहे. बिचारी बसली की दोन दोन एक एक तास उठत नाही त्याच्यावर.
हां, दोन दोन तास मी क्लासला पण दोन तास जाते आणि आल्यावर पण बसले की दोन दोन तास मी उठत नाही. आणि मेहनतचं काम आहे आणि साहजिकच आहे, काहीतरी करायचं म्हणजे फोकस फक्त त्यावर आहे. त्यामुळे तुम्हाला माझ्या आजकाल रीलसुद्धा पाहायला जास्त भेटत नसतील आणि आमचे ब्लॉग पण सध्या खूप कमी येतात, ते हेच की टाईम नाही भेटत आहे. आता म्हणजे रोज आल्यानंतर जेवायलाच मला साडेतीन आम्हाला होतातच, त्याच्यानंतर थोडंफार राहिलं असेल ते काम करते मी, मग घरातलं उरकते, आरी वर्कचं काम करायला बसते. त्यामुळे सध्या तुम्हाला आम्ही जास्त अपडेट नाही आहे, रीलवर सुद्धा नाही आहे, तर सॉरी त्यासाठी समजून घ्या. तर चला पाहूया, मी थोडंफार दाखवते तुम्हाला मी जे काय केलंय ते.
चला,
तर हे आई आणि बाळाचं आहे आणि हा हे हे मी केलंय पूर्ण.
हे हिने स्वतःनी केलंय, नेटवरती केलंय. तर असं वर्किंग असतं ह्याचं,
हो, म्हणजे आता तुम्हाला तुम्ही तर बघितलंच असेल वेगवेगळ्या ब्लाउजेसमध्ये, पण मी जे काही शिकते आता ते तुम्हाला दाखवते. आणि ही मी नथ केली, नथ पाहू शकता खूप सुंदर झाली आहे. आणि हा आता खूप
प्रॉपर केले एकदम नाही का.
खूप छान झाली आहे म्हणजे, आणि मला पण आवडली. मी खूप आणि हे मोर आहे, पण मोर आता अर्धवट आहे, अजून माझं अर्ध काम राहिलंय, हे पूर्ण कंप्लीट करायचंय मला.
हम्म.
हे राहिलंय, हे राहिलंय, अजून काम राहिलंय त्याच्यावरती. हे हे जाळीचं वर्क आहे, हे पण छान वाटतं. अजून मी दाखवते तुम्हाला. हे गुलाब आहे, कमळ, हे कमळावरती पण ह्याला खूप मेहनत लागते खरं तर दोऱ्याच्या वर्कला, पण हे खूप सुंदर झालंय. आणि मला एवढंच वाटतं, मी जेव्हा पण हे काम करते ना, मला असं वाटतं की माझ्याकडून चुका नाही झाल्या पाहिजे आणि परफेक्ट झालं पाहिजे, म्हणून मी खूप खूप प्रयत्न करून आहे ना चांगलंच करण्याचा प्रयत्न करते. मला असं वाटतं की न चुकता ती गोष्ट छानपणे झाली पाहिजे असं मला वाटतं, कारण की माझी इच्छा मी परफेक्ट शिकावं आणि कोणाला पण ब्लाऊज वर्क करून जेव्हा मी देईल तेव्हा मी त्यांना आवडला पाहिजे असं करून द्यावा, तेवढीच इच्छा आहे. म्हणून मी सगळ्या गोष्टी मनापासून करते. हे असं भाईचं वर्क केलेलं, म्हणजे हे प्रॅक्टिस वर्क आहे पूर्णपणे, हे प्रॅक्टिससाठी आम्ही केलं होतं. हे असं मी शिकले. अजून एक ब्लाऊज आहे, म्हणजे अजून एक पीस आहे, त्याच्यावरती अजून ॲडव्हान्स वर्किंग चालू आहे. ॲडव्हान्स नंतर three D five D work अजून शिकायचं आहे मला, पेंटिंगचं पण शिकायचं आहे. तर तेवढंच अजून एक एक दीड मंथ लागेल मला. मग ते शिकल्यानंतर मी नक्कीच तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज मी आणून तुम्हाला नक्कीच तुम्हाला पाहायला भेटतील आणि त्यावेळेस नक्कीच तुम्ही मला सपोर्ट करचालच. आणि तुम्हाला जर करायचे असेल तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि आत्ता सध्या तर नाही, पण ज्यावेळेस मी करेल त्यावेळेस गॅरंटी आहे की तुम्ही स्वतःहून मला मेसेज करचाल जर तुम्हाला करायचे असतील तर. तर कसं वाटलं, कारण की खूप दिवस झालं मी माझी इच्छा होती काहीतरी शिकायची. अवनी आरुष अवनी लहान होती म्हणून मी घराचं काम चालू होते, पैशाचे प्रॉब्लेम होते म्हणून मी टाळाटाळी केली शिकण्यासाठी, कारण की इच्छा होती काहीतरी शिकायचं, कारण की घरात बसून सगळ्या गोष्टी नाही चालत, म्हणून मी काहीतरी शिकते आणि मला ह्याच्यावरच प्रॉपर फोकस करायचा आहे. म्हणून मी आत्ता सध्या अपडेटेड नाही आहे आणि ह्याच्यावरच फोकस आता नेहमी राहणार आहे. हेच मनात भरले, हेच करायचं आहे मला. तर पूर्ण शिकून मी तुम्हाला प्रॉपर <laughs>
नाही नाही, एक गोष्ट सांगू का, ही मला गिफ्ट करणार याच्यामध्ये असलं शर्ट बनवून आहे ना, ही मला
म्हणजे ते माझं मी तुम्हाला बोलले ना, म्हणजे माझी इच्छा आहे की ह्यांना पण काहीतरी ह्यांना आवडेल असं काहीतरी मी ह्यांना पण नक्कीच देणार आहे, ह्यांना हां देणार, कारण की मी शिकते आणि माझी इच्छा आहे मी काहीतरी चांगलंच करणार आहे सुरुवातीला, ज्यांना म्हणजे जे खूप आवडेल सगळ्यांना.
मग स्वतःच्या हाताने बनवून देणार आहे. <laughs>
आणि तुम्ही पण अपडेटेड राहावं, तुम्हाला पाहायला भेटेल मी दादाला काय गिफ्ट करणार आहे. तर तुम्हाला कसं वाटते मी काहीतरी शिकते आणि मला असं वाटतंय घरात बसून काहीतरी करावं म्हणून मी आत्ता सध्या हे करते. अवनी आता स्कूलला जाते आणि मी ह्यांना बोलले पण होते, ज्यावेळेस अवनी स्कूलला जाईल त्यावेळेस मी नक्कीच एकतर जॉब तरी करेन, नाही तर काहीतरी शिकेन तरी.
हम्म.
पण मी आता ठरवलंय की मी काहीतरी शिकणार आहे आणि ह्याच्यावरच वर्क करणार आहे, कारण की तुम्ही एवढी मोठी फॅमिली मला जॉईंट आहे, तर मला पाहण्यासाठी भरपूर लोक आहेत आणि नक्कीच तुम्ही मला सपोर्ट करचाल. तुमचं एवढं प्रेम आत्तापर्यंत मिळालंय तर इथून पुढे पण द्याल ही गॅरंटी आहे. तर कसं वाटतंय?
आजची ड्रेसिंग कशी आहे मग? नगरसेवक एकदम नगरसेवक वाणी. हा म्हणजे कुठलं तरी मी आज हिला चहा प्यायला घेऊन गेलो होतो, तर मला असं वाटत होतं की आमच्या दोघांची मीटिंगलाच आम्ही हॉटेलमध्ये गेलोय, <laughs> मीटिंगवाल्या हॉटेलमध्ये गेलो होतो.
नाही,
आणि एवढी डेंजर, कशाला एवढ्या महागाच्या हॉटेलमध्ये आले, काय गरज आहे? आणि हे ते तिथं चहा पिला. आता हॉटेलमधला चहा थोडीशी साखर कमी असती, तर मला म्हणती तुम्हाला काय वाटतं ह्याच्यापेक्षा चहा मी चांगला नाही बनवू शकत?
चांगलाच बनवते मी त्याच्यापेक्षा.
आता बनवती पण आता हॉटेलमध्ये गेलाय म्हणलं असं बोल,
म्हणजे मला चहा एवढा आवडला नाही, एवढा चांगला हॉटेल होता पण चहा नाही आवडला मला. मला चहा जरा गोड नव्हताच, कमी गोड होता.
मग साखर घ्यायची होती त्यांच्याकडनं मागून.
नाही आवडत मला वरणात साखर घ्यायला. मला खरं तर आहे ना, ए नाही नाही
मग आज मी हिला घेऊन जरा असं हॉटेलमध्ये गेलो तर सगळ्यांना असं वाटलं कोणतरी आले नाही का, नेता आले कोणते तरी. <laughs>
मला खरं तर येवले चहा आवडतो आणि येवले चहाचे जास्त करून ब्रांच बंद झाल्यात आणि खरं तर मला तो चहा खूप आवडतो, पण जवळपास आमच्या इथं नाहीच आहे. आता जाऊ द्या, नाही तर काय करणार. आणि मी सहसा चहा प्यायला कधीच बाहेर जात नाही.
हम्म हम्म.
आणि आमच्या घरात तुम्हाला तर माहितीच असेल, मंथली ज्या गोष्टी असतात आमच्या घरात पाळतात, त्यामुळे दादा मला चहा बनवून देत नाहीये दोन दिवस झालं.
<laughs>
मी उपाशीच बिना चहाचा घरी जाते क्लासला.
तिला मी दोन दिवस झालं म्हणते हॉटेलला नेतोय चहा प्यायला,
आणि मला म्हणले हा मला सांगा, सकाळी मला बिलकुल टाइम भेटत नाहीये. म्हणजे सकाळी मी उठते पटकन काम करून मी क्लासला जाते आणि चहा बनवायला किती वेळ लागतो.
मला कंटाळा येतोय बनवायचा असं म्हणून.
आता मी रोज चहा बनवून ह्यांना पाजते आणि <laughs> तुम्ही मला चहा नाही दिला सांगा.
आ <laughs>
मला दोन दिवस झालं, त्यांनी काल पण चहा नाही दिला. मग मी काल फक्त शिरा माझ्या मम्मीने दिला होता, तो शिरा खाऊन गेले. आणि आज मला म्हणले तुला हॉटेलला चहा प्यायला नेतो. तर आमच्या इथं जवळपास होतं हॉटेल, पण माझ्या क्लासच्या अपोजिट साईडला होतं. मग मी विचार काय केला की क्लासला खूप लेट होईल, त्यामुळे मी ह्यांना म्हणलं तिकडेच नाही कुठं तरी, तिथं एक पण हॉटेल नव्हतं तर नेलं लांब. मग लांब नेलं त्या हॉटेलमध्ये
थ्री स्टार हॉटेलमध्ये मी नेलं हिला आणि तिथं ही ना मला <laughs>
महाग होतं, म्हणजे तिथं कॉफी लय महाग होती. मग मी म्हणलं एवढं कॉफीमध्ये जेवण होऊन जाईल म्हणलं, <laughs> त्यापेक्षा चहा चहा पण मला आवडलं नाही चहा. ठीक आहे जाऊ द्या जाऊ द्या, पिला कुठंतरी चहा, जी भाजली माझी.
हम्म पिला नगरसेवक त्यांना सांगायचं ना मग चहा तुम्हाला ठीक नाहीये भैयाजी, जरा शक्कर बिक्कर झाली त्याच्यावर.
आता काय बोलायचं त्यांना,
काय बोलायचं म्हणजे एवढा महाग चहा दिलाय, तीस रुपयाला चहा.
हॉटेल आहे.
तुम्हीच तर म्हणले सगळीकडे तीस रुपयाला जात, म्हणजे मला आवडलं नाही एवढं, जाऊ द्या.
तुला आवडलं नाही म्हणून म्हणतोय आता.
चांगलं असतं तर चांगलंच वाटलं असतं, तारीफ केली असती, पैसे जाऊ द्या.
तर जाऊ दे, ते जाऊ द्या नगरसेवक. चला पुढचं बोला. तर गाईज तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हा म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी काहीतरी शिकते आणि मला खूप आनंद होतोय मी हे काहीतरी शिकते. मी मला पण म्हणजे तुम्हाला ऐकून कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मला तर फार छान वाटते की मी काहीतरी शिकते आणि तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येणार आहे. आणि स्पेशली म्हणजे मी वर्क करून ब्लाऊज मी तुम्हाला लवकरच माझे वर्क करून ब्लाऊज मी तुम्हाला दाखवेनच आणि तुम्हाला पण पाहायला आवडतील. सगळ्यात जास्त मला हे काम आवडले कारण की हे जे दोऱ्याचं आहे हे उठून दिसतं आणि खूप सुंदर दिसते. तर मी असंच नवीन नवीन काहीतरी घेऊन येईल आणि तुम्हाला पाहायला आवडेल आणि अपेक्षा आहे की तुमचा सपोर्ट असंच राहील कायम. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि हे तर मग अजून <laughs> काय बोलू,
काय बोलू म्हणजे, तर नक्कीच कोणाला ब्लाऊज करायचा असेल तर हिला ऑर्डर द्या असं ते असं म्हणायचं होतं. पण ती लास्ट ती कष्ट काम काम मागून घ्यायचं कामाला.
म्हणजे मी साहजिकच आहे, आधी मी तुम्हाला काहीतरी दाखवेल त्यावेळेसच मला ऑर्डर येतील.
हा
आणि मी लवकरच म्हणजे येईलच, अजून माझं होऊ द्या क्लास पूर्ण. मला आधी सांगायचं नव्हतंच खरं तर, पण मला असं वाटलं की काल परवा एखाद्या व्हिडिओमध्ये एक पार्ट ह्यांच्याकडनं चुकी झाली म्हणजे,
चुकी म्हणजे ते सांगणार होतो आपण आज उद्या, पण ते लवकर नव्हतं सांगणार. पण आता बघितलंय किंवा कमेंट येतात ते मला पर्सनली मेसेज आलेत भरपूर जणांचे की ते काय होतं, ते हे होतं, ते होतं. त्यामुळे म्हटलं लपवायचं नाही तर सगळ्यांना सांगून टाका, त्यामुळे सांगितलंय. एवढं काय नाहीये.
तर त्यामुळे म्हणलं जाऊन दे, असं काही नाहीये, शिकते, माहिती पडणारच आहे, म्हणजे सांगणारच होतं असं पण, पण मी म्हणलं की अर्धवटच आपलं झालंय त्यामुळे नाही सांगितलेलं. तर असं आणि अपडेटेड पण नाही आहे आम्ही खरं तर, त्यामुळेच नाही आहे, रील नाही आहे आमचे भरपूर सारे, काही टाकण्यासाठीच नाही राहिलेलं. आणि मी प्रयत्न करते मी अपडेटेड राहील आणि त्यामुळेच थोडे थोडे दिवस मी टाकतच असते रील आणि प्रयत्नच करते की आपल्या ऑडियन्सला काही ना काहीतरी अपडेट मिळालेच पाहिजे. तर
नक्कीच वेगळं पण काहीतरी घेऊन येऊ.
हो, तर मग चला बाय बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन काहीतरी कंटेंट पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
नाही घेऊन तर येणार आहे कंटेंट नवीनच काहीतरी, अजून कॉमेडी काहीतरी. मला भरपूर सारे कमेंट आले, ते नक्कीच करूया आपण.
सांगणार नाही, तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा हिने ही शिकते, अजून भरपूर जण पण शिकत असतील मे बी, ते पण.
हा, खूप जणी शिकतात आणि खूप छान छान म्हणजे खूप छान शिकवणारे पण आहेत कलाकार आहे.
हां
म्हणजे मी बघतच असते, मला व्हिडिओज दिसत असतात, खूप छान छान ब्लाऊज वर्क करतात आणि ते पाहून मला असं वाटतं की मी पण असंच काहीतरी करावं. तर साहजिकच आहे, नवीनच आहे मी पण. आणि <laughs> चला
चला बघूया, <laughs> कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि कसं वाटलं हिचं काम. हे जे वर्क केले भरपूर काही काम करत असते, सगळं काम घरातलं करून मग हिला वेळ देते, तर चांगली गोष्ट आहे, बिचारी भरपूर काम करते,
घरातलं काम करून मग मी हे करायला बसले ना, पण लगे रात्रीचं पण बसते मी, अकरा वाजता वगैरे पण बसते रात्रीचं.
जसं टाइम भेटेल तसं. <laughs> चला बाय बाय.
बाय.